मला शेती जास्त कळत नाही, पण शेतीमागच्या बिझनेसबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. मला जे माहिती असणारी एक गोष्ट आहे, जुन्नरच्या शेजारी लेण्याद्री म्हणून एक गाव आहे, तिथे फार मोठी द्राक्षाची बागायत आहे. तर तिथे आमच्या ओळखीचे मच्छिंद्र सेठ शेटे म्हणून आहेत, त्यांनी एक 20 वर्षापूर्वी जी संकल्पना आणली की त्यांनी एक संघटना बनवली. व्हायचं काय की काही शेतकऱ्यांना द्राक्षाचा भाव 20 रुपये मिळायचा, काहींना 70 मिळायचा, काहींना 40 मिळायचा. ते हे कसं थांबवायचं? तर त्यांनी काय केलं की सगळ्यांनी एकत्र आले आणि ठरवलं की लेण्याद्री जुन्नर भागामध्ये जे पण द्राक्ष उत्पादन करतील त्यांचा हा मिनिमम रेट असेल 50 रुपये, आणि चांगला ज्याचा चांगला असेल त्याला 70, 80 सगळे मिळतील, पण 50 रुपये मिनिमम रेट असेल. हे पॉसिबल झालं कारण ते एकत्र आले. I know की गावाकडे एकत्र येणं डिफिकल्ट आहे, पण ही आता काळाची गरज आहे. आपल्याला एकत्र येऊन जर तुम्ही शेती केली तर तुम्हाला बराच फायदा होणार आहे. रेट चांगला मिळेलच, तुम्हाला खत स्वस्तामध्ये मिळू शकेल, तुम्हाला काही अडलं तर एकमेकांची हेल्प होईल. तर हे प्रत्येक गावाने प्रत्येकाने विचार करणं जरुरी आहे.